इंडिया आघाडीने मंगळवारी 28 ऑक्टोबर रोजी बिहार विधानसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करताना मतदारांना सरकारी नोकऱ्या, मोफत वीज, जुनी पेन्शन योजना अशी विविध आश्वासने दिली. बिहार का तेजस्वी प्रण या नावाने हा 32 पानी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यामध्ये 25 महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश असून त्यामध्ये राज्यातील समस्यांवर व्यावहारिक उपाय सुचवण्यात आले आहेत, असा दावा 35 वर्षीय तेजस्वी यांनी केला. प्रत्येकी घरातील एका सदस्याला सरकारी नोकरी, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करणे आणि 200 युनिट पर्यंत मोफत वीज या आश्वासनांचा तेजस्वी प्रणमध्ये समावेश आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. इंडिया आघाडी सत्तेवर आल्यावर 20 दिवसांच्या आत सरकारी नोकरी संबंधी रोजगार हमीचा कायदा केला जाईल आणि 20 महिन्यांच्या आत संपूर्ण राज्यात ही योजना लागू केली जाईल, असे तेजस्वी यादव या महत्वाकांक्षी आश्वासनाबद्दल माहिती देताना म्हणाले. राज्यात दारूबंदीचा कायदा सपशेल अपयशी ठरला असून आम्ही तो रद्द करू, असेही तेजस्वी यांनी सांगितले. राज्य सरकारच्या सर्व विभागातील कंत्राटी कामगारांना कायम केले जाईल, जीविका दिदींनाही नोकरीत कायम केले जाईल आणि त्यांना दरमहा 30,000 रुपये वेतन दिले जाईल, असे आश्वासन जाहीरनाम्यात देण्यात आले आहे. त्याशिवाय IT park, दुग्ध आणि कृषी आधारित उद्योग, एज्युकेशन सिटी आणि 5 नवे द्रुतगती मार्ग उभारले जातील, असे इंडियाकडून सांगण्यात आले आहे. बिहारी जनतेला गुन्हेमुक्त आणि घोटाळेमुक्त सरकार हवे आहे. ते निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला म्हणजेच रालोआला धडा शिकवतील, असे तेजस्वी म्हणाले. लोकांना पढाई म्हणजे शिक्षण, दवाई म्हणजे आरोग्य सुविधा, कमाई म्हणजे रोजगार आणि सिंचाई म्हणजे सिंचन देणारे सरकार हवे आहे, अशी पुस्ती त्यांनी जोडली. रालोआकडे बिहारसाठी कोणताही दृष्टिकोन नाही. त्यांनी अद्याप जाहीरनामा देखील प्रसिद्ध केला नाही. भाजप नेते आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे रूपांतर तालावर नाचणाऱ्या बाहुलीत केले आहे. भाजप नितीश कुमार यांचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून घेत आहेत. नितीश कुमार हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार नाहीत, असे अमित शहा यांनी आधी स्पष्ट केले आहे, असं तेजस्वी यादव यावेळी म्हणाले. यावेळी 23 ऑक्टोबरला झालेल्या इंडियाच्या पत्रकार परिषदेत केवळ तेजस्वी यादव यांचे छायाचित्र असलेला फलक लावल्यामुळे वाद निर्माण झाला होता. मात्र मंगळवारी जाहीरनामा प्रसिद्ध होताना इंडियाचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्यामध्ये काँग्रेस नेते पवन खेरा, भाकप म्हणजेच माले पक्षाचे सरचिटणीस दीपांकर भट्टाचार्य, व्हीआयपीचे अध्यक्ष मुकेश साहनी आणि इंडिया आघाडीच्या अन्य नेत्यांचा समावेश होता. काँग्रेस नेते राहुल गांधी बुधवारपासून बिहारमधील प्रचारात सहभागी होणार आहेत. बिहारची जनता आता काय निवडणार, स्वप्नांचे जाळे की वास्तवाची धागेदोरी? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.